झुंड चित्रपटात अमिताभ बच्चन सोबत झळकलेला एक तरुण कलाकार, परंतु पडद्यामागील वास्तव पूर्णपणे वेगळा आहे. नागपूरच्या रस्त्यावर घडली अशी घटना की ऐकून तुमचे अंग शहारेल. तारांनी बांधून, अर्धनग्न करून, धारदार चाकूनी वार करून बाबू छत्रीची निर्घृण हत्या केली. हा गुन्हा नेमका का झाला? एक साधा वाद की गुन्हेगारी जगतातील जुना हिशोब चुकती करायची होती? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण उलगडणार आहोत एक धक्कादायक सत्य, बॉलिवूडमधल्या पडद्यावर झळकणाऱ्या बाबू छत्रीच्या आयुष्यामागची काळी बाजू आणि त्याच्या निर्घृण खुनामागचं भीषण रहस्य. प्रियांशू, ज्याला लोक बाबू छत्री म्हणून ओळखतात, तो नागराज मंजुळे यांच्या झुंड चित्रपटात झळकला होता. अमिताभ बच्चन सारख्या महानायकासोबत पडद्यावर दिसणं ही मोठी गोष्ट होती, पण खरी गोष्ट अशी होती की प्रियांशू हा स्थानिक गुन्हेगार म्हणून पोलिसांच्या नोंदीत आधीपासूनच ओळखला जात होता. त्याच्यावर नागपूर पोलिसांच्या नोंदीमध्ये अनेक किरकोळ गुन्ह्यांची नोंद होती. सिनेमात तो नायकांसोबत मैदानावर खेळताना दिसत होता, पण खऱ्या आयुष्यात तो समाजाच्या विरुद्ध दिशेने पाऊल टाकत होता. मंगळवार रात्रीची वेळ. नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नारा वस्तीमध्ये रात्री रस्त्यावर अचानक लोकांच्या किंकाळ्या ऐकू येतात. काही जण धावत येतात आणि एक दृश्य पाहून थरकाप उडतो. अर्धनग्न अवस्थेत प्रियांशू जमिनीवर पडलेला होता. त्याचे हातपाय लोखंडी ताराने घट्ट बांधलेले होते. त्याच्या शरीरावर चाकूचे वार, डोळ्यात भीती आणि रक्ताने माखलेला चेहरा. लोक पोलिसांना कळवतात. पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि त्याला तात्काळ मेयो हॉस्पिटलमध्ये दाखल करतात. डॉक्टर तपासणी करतात आणि सांगतात, तो आता हयात नाही आहे. अशा पद्धतीने झुंड चित्रपटात झळकलेला बाबू छत्री मृत्यूच्या झुंडीत गेला. प्रश्न होता, नेमकं असं का घडलं? चित्रपटात झळकलेल्या तरुणाला अशा भयंकर हत्येचं लक्ष्य का बनवलं? प्राथमिक तपासात पोलिसांना समजलं, ही हत्या कोणत्याही मोठ्या कट कारस्थानातून नाही, तर किरकोळ वादातून झाली आहे. किरकोळ वाद, होय, छोट्या गोष्टीवरून वाद सुरू झाला, वाद भांडणात बदलत गेला, भांडण रागात बदलत गेलं आणि त्या रागाने घेतलं एकाच माणसाचं आयुष्य. नागपूर पोलिसांच्या फाईल्स उघडल्यावर समोर आलं की प्रियांशू उर्फ बाबू छत्री हा अगदी स्वच्छ व्यक्ती नव्हता. त्याच्यावर आधीपासूनच गुन्हे दाखल होते. म्हणजे सिनेमात तो एक गरीब मुलगा ज्याने फुटबॉल खेळून नाव कमवलं असं दाखवला गेला, पण वास्तविक आयुष्यात तो स्थानिक पातळीवर गुन्ह्यात गुंतलेला होता. कधी कधी चित्रपट पडद्यावर एक चेहरा दाखवतात, पण खरी गोष्ट पूर्णपणे वेगळीच असते. पोलिसांनी या घटनेनंतर तपास वेगाने सुरू केला. घटनास्थळावरून पुरावे गोळा केले, आजूबाजूचे सीसीटीव्ही तपासले, साक्षीदारांची चौकशी झाली आणि अखेर पोलिसांनी एकाला अटक केली. तपास अजून सुरूच आहे. ही हत्या खरंच किरकोळ वादातून झाली होती का, की त्यामागे अजून कोणतं मोठं कारण लपलेलं आहे? हा प्रश्न अजून अनुत्तरित आहे. बाबू छत्रीचा मृत्यू हा फक्त एक साधा खून नाही, तो समाजासाठी एक प्रश्न आहे. जे लोक पडद्यावर स्टार बनतात त्यांचं वास्तव्य आयुष्य गुन्हेगाराच्या सावलीत हरवलेलं असतं का, की समाजच त्यांना त्या रस्त्यावर ढकलतो?
ही होती बाबू छत्री उर्फ प्रियांशूची खरी कहाणी, एका कलाकाराची, एका गुन्हेगाराची आणि एका निर्घृण खुनाची. ही घटना आपल्याला एकच गोष्ट शिकवते, गुन्हा कितीही छोटा असला तरी त्याचा शेवट कधीही साधा नसतो. शिक्षा ही भोगावीच लागते, त्याने आयुष्य सुद्धा संपून जातं, कधी बळीचा तर कधी गुन्हेगाराचा. तुम्हाला काय वाटतं, बाबू छत्रीचा मृत्यू खरंच किरकोळ वादाचा परिणाम होता का, की अजूनही काही रहस्य लपलेलं आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सत्यकथांसाठी आमच्या चॅनलला जोडून राहा.